एकीकडे राजन साळवी शिवसेनेकडे निघालेले असताना दुसऱ्या बाजूला लांजाच्या शिवसैनिकांनी साळवींचा विरोध करायचं ठरवलंय. लांजाच्या शिवसैनिकांना साळवी पक्षात नको आहेत. जे इतके दिवस विरोधक होते त्यांच्या सोबत राजकारण करण्याचा पर्याय त्या शिवसैनिकांना मान्य नाही आणि म्हणूनच Eknath Shinde यांच्यासमोर लांजात नवा राजकीय पेच जन्माला आलेला दिसतो आहे. Eknath Shinde आणि राजन साळवी यांच्यातल्या संवादाच्या नंतरच राजन साळवी हे उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेंच्या सोबत येत आहेत. गुरुवारी हा पक्षप्रवेश होणार आहे. मात्र लांजाच्या शिवसैनिकांनी साळवींना विरोध करायचं ठरवलंय. गेले काही दिवस लांजाचे शिवसैनिक साळवींना विरोध करत तिथे आपला पक्ष टिकवून होते, पण ज्याच्या विरोधात इतके दिवसात लढलो त्याच्याच सोबत आता भविष्यात राजकारण कसं करायचं असा सवाल शिवसैनिकांनी केला आहे.